नमस्कार, Yummy Recipes In My Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये करणार आहोत चमचमीत छोले मसाला आणि टम्म फुगलेली पुरी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्ही रेसिपी मिस करू शकणार नाही. चला तर मग जराही वेळ न घालवता वळूया आपल्या किचनकडे. प्रथम आपण छोले मसाल्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता एक सिक्रेट मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे तीन लवंगा, चार ते पाच काळी मिरी आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता ते ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. आता छोले मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कुटलेला मसाला घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये लगेच एक बेडगी मिरची घालायची आहे. तसेच खडा मसाल्यामध्ये एक तमालपत्र, एक मोठी वेलची, अर्ध स्टार फूल आणि दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. त्यामध्ये कांदा टॅमॅटोचं वाटण घालूयात. आता कांदा टॅमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत ते तेलामध्ये पाच ते दहा मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. कांदा टॅमॅटोचा पटकन कच्चेपणा जाण्यासाठी त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन लाल होतो आणि टॅमॅटोही मऊ पडतो. तुम्ही पाहू शकता पाच मिनिटे परतल्यानंतर कांदा टॅमॅटो छान लाल झालेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता त्यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊयात. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अडीच ते तीन चमचे मिरची पावडर घातलेली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच दोन चमचे धने जिरे पावडर घातलेली आहे. आता मसाला जरा ओलसर होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे मसाला छान परतून त्याला कडेने तेल सुटते. तर मसाल्यातील पाणी सुकल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे फेटलेलं दही घातलेलं आहे. आता दही मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. दह्यामुळे छोले मसाल्याला छान आंबटपणा येतो आणि टेस्टही खूप छान लागते. आता दही मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईपर्यंत ते परतत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता दही मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता एक मिनिटासाठी कढईवरती झाकण ठेवूयात. इथे मी अर्धा किलो काबुली चना रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि आता त्याच्या मी चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत.
आता कढईवरील झाकण काढून पाहूयात. मसाला छान शिजलेला आहे आणि कढईने तेलही छान सुटलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या वाटणाच्या भाजीमध्ये वाटण जर कच्चे राहिले तर भाजीला चव अजिबात चांगली येत नाही. त्यासाठी वाटण हे नेहमी तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे आणि झाकण ठेवून छान शिजवून घ्यावे, म्हणजे भाजीला अप्रतिम चव येते आणि तवंगही छान येतो. आता वाटणामध्ये आपण शिजवलेले काबुली चणे घालूयात. आता मसाल्यामध्ये काबुली चणा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या भाजीमध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीमध्ये पाणी कमी किंवा जास्त घालू शकता किंवा तुम्हाला भाजी सुकी हवी असल्यास तुम्ही पाणी नाही घातले तरीही चालेल. तर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. तसेच मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आता सर्व व्यवस्थित हलवून घेऊयात. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवून गॅस मंद आचेवर करूयात. आता पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कढई गॅसवरून खाली उतरलेली आहे आणि इथे काबुली चण्याची भाजी आपली छान तयार झालेली आहे. छोलेसोबत खाण्यासाठी आपण पुऱ्या तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल छान गरम झालेले आहे आणि आता त्यामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊयात. पुऱ्या करण्यासाठी मी गव्हाचे पीठ अगोदरच मळून ठेवले होते. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दोन्ही बाजूने पुऱ्या छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.